लोकमत वृत्तपत्रसमूहाचे माजी वितरण व संपादकीय संचालक निर्मल कुमार उर्फ निर्मल बापू खुशालचंद दर्डा यांचे शनिवारी पहाटे वयाच्या 76व्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झाले. 1999 साली पुणे येथे लोकमतची मुहूर्तमेढ रोवून त्यांनी महाराष्ट्रातील पत्रकारितेला नवे पर्व दिले. निर्मल बाबूंनी पुण्याच्या भूमीत अथक परिश्रम, अप्रतिम कार्यकुशलता, अपार निष्ठेच्या बळावर लोकमतचा विजय पताका अभिमानानं फडकवला. त्यांनी केवळ एक वृत्तसंस्था उभारली नाही, तर असंख्य पत्रकार, संपादक, सहकाऱ्यांना दिशा, प्रेरणा आणि कार्याचे संस्कार दिले. वितरण क्षेत्रातील भीष्माचार्य म्हणून ओळखले गेलेले निर्मल बाबू हे अभ्यासू, कर्तव्यनिष्ठ आणि माणुसकीचे ओतप्रोत व्यक्तिमत्व होते, अशा आशयाचं वृत्त दैनिक लोकमत पुणे आवृत्तीनं प्रसिद्ध केलं आहे. लोकमत वृत्तपत्रसमूहाचे माजी वितरण व संपादकीय संचालक निर्मल कुमार दर्डा यांना श्रद्धांजली वाहताना दैनिक लोकमतचे शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील माजी वार्ताहर, महाराष्ट्र आपला न्यूज चॅनलचे पत्रकार विजय ढमढेरे यांनी म्हटलंय, मी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील दैनिक लोकमत वृत्तपत्राचे सन 2000 आणि 2005 या काळात वार्ताहर म्हणून काम केले. त्यावेळी माझ्याकडे मोबाईल अथवा टेलिफोनची व्यवस्था नव्हती. फॅक्स, कॉम्प्युटर या साधनांचीही माहिती नव्हती. कोंढापुरी गावाची गणना त्यावेळी खेडेगाव म्हणून होती. लिहिलेल्या बातम्या पुणे आवृत्तीला पाठवण्यासाठी परिसरातील शिक्रापूर, रांजणगाव, गणपती या गावांमध्येही फॅक्स अथवा कॉम्प्युटरची सोय नव्हती. लिहिलेल्या बातम्या पुणे आवृत्तीला पाठवण्यासाठी सणसवाडी अथवा तालुक्याच्या ठिकाणी शिरूरला जावं लागत होतं. त्या ठिकाणी एका पानाचे 10 अथवा 15 रुपये मोजावे लागत होते. नंतर शिक्रापूर जवळील एका कंपनीनं वार्ताहरांना बातम्या पाठवण्यासाठी विनामूल्य सोय केली. बातम्या पाठवण्यासाठी दूर अंतरावर जावे लागत असल्यानं लिहिलेली बातमी लिफाफ्याला 5 रुपयांचं तिकीट चिटकवून पोस्टानं पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराजवळील दैनिक लोकमत पुणे आवृत्तीला पाठवत होतो. काही वेळा लिहिलेल्या बातम्या स्वतः घेऊन ओंकारेश्वर मंदिराजवळील लोकमत कार्यालयात जात होतो. लोकमत कार्यालयात गेल्यानेच संपादकीय मंडळींचा परिचय व्हायचा. खेडेगाव असल्यानं जाहिराती मिळण्याचं प्रमाण कमी होतं. मिळालेल्या थोड्याफार रकमेच्या थोड्याफार जाहिराती दैनिक लोकमतच्या डेक्कन परिसरातील जंगली महाराज रोडवरील कार्यालयात पोहोचवण्याचं काम मला लोकमतच्या माध्यमातून मिळाले होते. माझा पत्रकारितेचा कोर्सही न झाल्यानं पाठवलेल्या बातम्या छापून आल्यानं बातम्यांचं अप्रूप वाटायचं, मनस्वी आनंद व्हायचा. दैनिक लोकमत वृत्तपत्राचे वार्ताहर म्हणून काम करण्याची संधी दिल्यानं समाजाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी वार्ताहरच्या रूपानं त्या काळात मला मिळाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.